भारत पाकिस्तान फाळणी झाल्यापासून दोन्ही देशाचे संबंध जे आहेत ते तणावाचेच राहिले आहेत. अर्थात पाकिस्तानकडून वेळोवेळी घुसखोरी करण्याचा प्रयत्न झालेला आहे. पण जर आपण एकंदरीत जर आढावा घेतला म्हणजे 1971चं युद्ध त्याचाच एक परिणाम होता. अर्थात या युद्धात भारतीय सैनिकांनी आपली ताकद दाखवून दिली. त्यानंतर पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो आणि त्यांची मुलगी बेनझीर भुट्टो 28 जून 1972ला शिमला येथे आले होते. तेव्हा दोन्ही देशात शिमला करार झाला. अर्थात त्यात भारताकडून इंदिरा गांधी आणि पाकिस्तानच्या बाजूनं जुल्फिकार अली भुट्टो यांचा समावेश होता. अर्थात आता जर आपण पाहिलं भारत आणि पाकिस्तान यांच्यात जो काही करार झाला होता, डिसेंबर 1971च्या लढाईनंतर या करारावर सही करण्यात आली होती आणि त्यात एक महत्त्वाचा मुद्दा होता, त्या मुद्द्यावर चर्चा झाली होती. ती चर्चा अशी होती की दोन्ही देशांकडे असे काही ठिकाणे आहेत जिथं हिवाळ्यात राहणं जवळपास अशक्यच आहे. त्यामुळे जेव्हा हिवाळा सुरू होईल तेव्हा दोन्ही देशातील सैन्याच्या जे काही वरिष्ठ अधिकारी असतील ते फोनवरून एकमेकांशी चर्चा करतील आणि सैन्य त्या ठिकाणावरून परत येतील आणि हिवाळा संपला की पुन्हा एकदा फोनद्वारे चर्चा करून सैन्य त्या ठिकाणी पाठवल्या जाईल. दरम्यान या दोन्ही ठिकाणी काहीच हालचाल होणार नाही किंवा कारवाई केली जाणार नाही. अर्थात हा शब्द दोन्ही देशांनी बऱ्याच वर्ष पाळला, पण शेवटी 1999ला पाकिस्तानने आपला खरा चेहरा दाखवत ऑपरेशन बद्र सुरू केलं. अर्थात ऑपरेशन बद्रची जे काही उद्दिष्ट होती ती जर आपण पाहिली तर यानुसार उंचीवर असणाऱ्या भारतीय पोस्टवर कब्जा करून घुसखोरी करण्याचा प्लॅन याच्यामध्ये असल्याचं दिसून येतो. अर्थात तो यशस्वी होत होता, पण काही ठिकाणांपैकी एका ठिकाणी वेगळीच घटना घडली आणि मोठा अनर्थ टळला, किंबहुना सगळी गणितच बदलली. आता नेमकी ती घटना कोणती होती, कोणामुळे अनर्थ टळला आणि नेमका तो अनर्थ कसा टळला हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता kargil मधून आपल्या शूरवीरांनी पाकिस्तानी घुसखोरांना हाकलून लावलं होतं. आजही त्या युद्धाशी संबंधित प्रत्येक आठवण आपल्या मनात राष्ट्रभक्तीची ज्योत प्रज्वलित करते, आपल्या सैनिकांच्या शौर्याची आणि गौरवाची जाणीव करून देते. पण त्या लढाईत एक महत्त्वाचं नाव होतं जो खऱ्या अर्थाने हिरो ठरलेला होता, पण हिरो ठरलेला असूनही आपल्या आठवणीतून तो लुप्त झालेला आहे. kargil भागातील गोरखुंड गावचा शेर्पा tashi namgyal तो हिरो या अर्थानं ठरतो की kargil मध्ये सैन्याला शत्रूच्या हालचालींची माहिती देणारा तो पहिला व्यक्ती होता. अर्थात त्याच्या माहितीमुळे चक्र फिरली. आता झालं असं की 2 मे 1999ला आपलं याक हरवलं म्हणून तो त्याला शोधण्यासाठी निघाला. बर्फात त्याला काही ठसे दिसले जे याकचे नसून माणसाचे होते हे समजायला त्याला वेळ लागला नाही. तेव्हाच त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली, कारण सगळीकडे बर्फ आणि त्यामधून जे काही ठसे दिसत होते ते नक्कीच सामान्य स्थिती दर्शवणारे नव्हते. तो अखेर हिंमत करून थोडंसं पुढे गेला. थोड्या अंतरावर त्याने पुढे पाहण्याचा प्रयत्न केला. त्याला असं एक चित्र दिसलं, त्यामुळे त्याच्या मनात वेगवेगळे प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागले. चित्र असं होतं की 5-6 लोक त्याला दिसले आणि ते बर्फ बाजूला करून काहीतरी खोदण्याचा प्रयत्न करत होते. अर्थात ते स्थानिक लोकांच्या पोशाखात होते. बर्फ बाजूला करून खोदत असल्याचं जे काही चित्र त्यानं पाहिलं ते निश्चितच मग तो स्थानिक असल्यामुळं अर्थातच त्यांच्या मनात संशय निर्माण झाला. त्यांनी लगेच परत येऊन तातडीने पंजाब बटालियनचे हवालदार बलविंदर सिंग यांना माहिती दिली. त्यानंतर तातडीने सूत्र हलली. विशेष म्हणजे या घटनेच्या काही दिवस आधी सैनिक त्या जागेवरून जाऊन आले होते, पण त्यांना तशा काही हालचाली दिसल्या नव्हत्या. त्यामुळे tashi namgyal यांच्यावर विश्वास ठेवावा की नाही ठेवावा हा मोठा प्रश्न सैन्यापुढे होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी पायाचे ठसे त्यांना दिसले त्या दिवशी पावसाचं वातावरण होतं, म्हणजेच ठसे पुसून जाण्याची एक भीती त्यांच्या मनातही होती. कारण ते खोटे जर ठरले असते तर कदाचित त्यांच्यावरही कारवाई झाली असती, पण त्यांनी हिंमत दाखवली आणि आपल्या मतावर ते ठाम राहिले. अर्थात नंतर जी कारवाई झाली त्यात ते खरे ठरले. किंबहुना 5-6 जे माणसं त्यांना दिसले होते ते नंतर जी काही परिस्थिती पुढे आली तिथं असंही दिसून आलं की नंतर ते 40-50 माणसं असल्याचं लक्षात आलं होतं. म्हणजे आठवडाभरातच भारतीय सैन्यानं जे काही kargil घुसखोऱ्याविरोधात मोहीम सुरू केली होती, ही मोहीम जवळपास 81 दिवस चालली. 26 जुलैला आपण घुसखोरांना पूर्णपणे हाकलवून लावलं होतं. विशेष म्हणजे त्यानंतरही युद्ध थांबेपर्यंत या हिरोनं भारतीय सैन्याची वेगवेगळ्या पद्धतीनं मदत केली, जी अत्यंत महत्त्वाची ठरली. असे बोलण्यात येतं की दुसऱ्या दिवसानंतर म्हणजे दुसऱ्या दिवस सगळ्या बटालियनसोबत ते तिथं गेले होते. त्यांनी ते ठिकाण दाखवलं, पण तिथे प्रत्यक्ष जाणं थोडंसं जिकरीचं होतं, अवघड होतं. त्यानंतर त्यांनी चर्चा करून दुसऱ्या ठिकाणाहून जाण्याचा एक निर्णय घेतला. त्यामध्येही यांची महत्त्वाची भूमिका होती. किंबहुना हेच दुसऱ्या ठिकाणाहून पुढे गेले होते वरच्या बाजूला आणि तिथून त्यांनी खाली लक्ष देऊन पाहिलं तर तेव्हा तिथे 50-60 माणसं किंवा 40-50चा जो काही आकडा आहे ते माणसं तिथं त्यांना दिसले. आणि त्यानंतर पुन्हा एकदा एक वेगळी मोहीम ठरवली गेली आणि त्याचा थेट फायदा जो भारतीय सैन्याला झाला. अर्थात ही सगळी जी गणितं आहेत, ही सगळी जी घटना आहे, ती घटना जर घडली नसती किंवा त्यांनी जर हिंमत दाखवली नसती तर कदाचित भारताचं मोठं नुकसान झालं असतं. म्हणजे युद्ध जिंकलंही असतं, पण त्याची जी काही त्याचा जो काही तोटा आहे तो मोठ्या प्रमाणात सहन करावा लागला असता. अशी गणितं, अशी समीकरणं तेव्हाचे आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात आता हे जे हिरो आहेत ते हिरो आपल्यात राहिले नाहीत. अर्थात त्यांना मानवंदनाही दिली गेली आहे, पण असे हिरो आहेत म्हणूनही भारताच्या अनेक ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या आजही टिकून आहेत. महत्त्वाचे ऑपरेशन यशस्वी होतात. अशा शूरवीरांना Maharashtrabhumi कडून मानवंदना.